मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
बदलापूर येथील चिमुकलीला मिळाला न्याय. शिवसेना नाशिक महिला आघाडीच्या वतीने पेढे वाटून पोलिसांना राख्या बांधून अभिनंदन. बदलापूर येथील शाळेतील चिमुकल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे या नराधमाचा पोलिसांनी केलेल्या गोळीबारात अंत झाला. या नराधमाला अशी शिक्षा व्हायला पाहिजे होती, अशी अपेक्षा महिलांनी व्यक्त करीत शिवसेना नाशिक महिला आघाडीच्या वतीने पोलिसांना राख्या बांधून व पेढे वाटून पोलिसांचे अभिनंदन करण्यात आले.
शिंदेशाही याला म्हणतात, शिंदेशाही याला म्हणतात, शिंदेशाही. एकनाथ शिंदे साहेबांचा, पोलीस प्रशासनाचा.
शिवसैनिकांच्या वतीने शिंदे सरकारचे अभिनंदन करण्यात आले.
यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख सौ अस्मिता देशमाने, ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगलाताई भास्कर, उपमहानगर प्रमुख रोहिणी रवींद्र देवरे, आशा पाटील, आरती गायके, ॲडव्होकेट संगीता दवंगे, सुलोचना मोहिते, प्रणाली पटाया, गीता गुप्ता, मंगल पाटील, स्मिता कदम, शाहीन अन्सारी, गौरी सैंदाने तसेच शिवसैनिक रवींद्र देवरे यावेळी उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.